जय भवानी, हर हर. शिवजयंतीनिमित्त विविध उपयोगी वाहनांच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने मंचावर उपस्थित या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय डॉक्टर हेमंतजी सावरा साहेब, या जिल्ह्याचे कार्यसम्राट माजी जिल्हा अध्यक्ष आदरणीय प्रकाशजी निकम साहेब, या जिल्ह्याचे, या विधानसभेचे माजी आमदार आदरणीय सुनील भाऊ भुसारा साहेब, ज्यांचा आज वाढदिवस आहे आणि बसल्यापासून सगळं मी ऐकतोय, कारण अशा कार्यक्रमाला आणि एवढा वेळ लोक थांबत नाही, परंतु त्यांचं काम आहे, ज्यांनी नगराध्यक्ष म्हणून अतिशय उत्तम असं काम केले आहे, असे या नगराचे नगराध्यक्ष आदरणीय अमोलजी पाटील साहेब, त्याचप्रमाणे उपनगराध्यक्ष दिघा साहेब, प्रतीकजी पगारे साहेब, हेमिता चक्रवर्ती साहेब, सौ मालती जाधव मॅडम, युवराजजी गिरंधरे, प्रदीपजी वाघ, सारिकाजी निकम, कुसुमजी झोले, हबीबजी शेख, प्रमोदजी कोठेकर, वासुदेवराव खंदारे, नरेंद्रजी घाणे, भगवानजी निकम, जनार्दनजी गबाले, अमजद अन्सारी, सौ शामी माळी मॅडम, योगिताजी खोताडे मॅडम, कल्पना भोये मॅडम, संध्याजी मुळे मॅडम, सना मनियार मॅडम, वामनजी हमरे साहेब, वैशालीजी धूम, उषा पवार, आमचे आदरणीय तालुका अध्यक्ष संतोषजी चोथे साहेब, विठ्ठलजी चोथे साहेब, नरेंद्रजी पाटील साहेब, त्याचप्रमाणे मिलिंदजी झोले आणि माझ्यासमोर बसलेले देशाचे चौथे आधारस्तंभ पत्रकार बंधू भगिनी आणि मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, अभिजितजी कदम साहेब मुख्याधिकारी, PI साहेब, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, मगासपासून या ठिकाणी मी मान्यवरांची सगळी भाषणं ऐकली. सर्वप्रथम शिवजयंतीच्या निमित्ताने सर्व मान्यवरांना, सर्व नागरिकांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि आपले जे नगराध्यक्ष साहेब आहेत यांचा आज वाढदिवस आहे, त्यांना सुद्धा वाढदिवसाच्या निमित्ताने कोटी कोटी शुभेच्छा देतो. त्यांचं आयुष्य यापुढे त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि हे जे राजकारणामध्ये किंवा समाजकारणामध्ये ज्यांचं काम उत्तम चालू आहे त्यापेक्षा अधिक जोमाने त्यांना काम करण्याची परमेश्वराने ताकद देवो अशा प्रकारची इच्छा व्यक्त करतो. खरं म्हणजे मोखाडावासियांना मी एवढ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये पहिल्यांदाच आलो माझी निवडणूक झाल्यानंतर, त्याबद्दल तुम्हाला सुद्धा सगळ्यांना धन्यवाद देतो. आता मी एक मास्तर माणूस आहे, पण समाजकारणात 40 वर्ष काम केलेले. किती वर्ष? 40 वर्ष केलेले. त्याच्यामुळे मला पण थोडाफार अनुभव आहे की असं काय अनुभव नाही असं नाही, परंतु जे पण करेल ते प्रामाणिकपणे, इमानदारीने आणि याच्याने काम करायचा मी या ठिकाणी प्रयत्न केला. कारण याच्यामध्ये कोणालाही असं वाटत नव्हतं की हा काय साधा माणूस आहे, गरीब माणूस आहे, परंतु सर्व समाजातील लोकांनी जो मला पाठिंबा दिला, माझी एवढ्या वर्षाचं काम करायची पद्धत सगळ्या समाजाने पाहिली आणि त्यामुळे आज मला जो या ठिकाणी ही जी आमदारकीची खुर्ची दिलेली आहे ती 5 वर्षाची आहे, याचं मला जाण आहे आणि म्हणून ती प्रामाणिकपणे न्याय देण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करेन. आदरणीय अमोलजींना सांगतो की जसे भुसारा साहेब असेल किंवा निकम साहेब असतील तसा मी पण आहे. मी काय एवढा लांब नाही आहे, 20 किलोमीटर आहे, त्यामुळे काय काळजी करू नका. आणि तुम्हाला माहिती आहे, तुम्ही कधीही सांगेल तुमचा शब्द खाली पडून देणार नाही. कधी या, माझा फोन कधी चालू बंद असतो, रात्री बेरात्री या, कुठेही सांगणार नाही. माझ्या अजून ऑफिस आता चालू होईल 15 दिवसात, परंतु कधी आले तरी सर्वसामान्यांचा विचारणारा मी पण मनुष्य आहे, खासदार पण आहे. त्यामुळे असं काय तुम्ही समजू नका की आता मोखाड्याचा नाही आहे आणि त्यामुळे काय आमचा विकास होणार नाही, असं काही नाही. आपणच आहोत, प्रत्येकाला संधी मिळत जाईल. आज भुसारा साहेबांना मिळाली, आता मला मिळाली, पुढच्या वेळेस निकम साहेबांना मिळेल किंवा आणखी कोणाला मिळेल, बरोबर ना? परंतु आपल्या भागाचा जो विकास आहे हा विकास करायच्या दृष्टीने आपण प्रयत्न करू सगळे मिळून. आणि खरोखरच अमोलजींना मी धन्यवाद देतो की त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या एवढा आदिवासी भाग असताना किंवा मागासलेला भाग असताना इतकं चांगलं काम ते करू शकले. कारण त्यांना जर साथ नगरसेवकाची किंवा तुमची सगळ्यांची नसती तर ते करू शकले नसते. माणूस हे करण्यासाठी किती वेदना होतात किंवा धावपळ करावी लागते याची मला कल्पना आहे आणि त्यामुळे ते सतत सातत्याने धावत असतात त्या विकास कामाच्या दृष्टीने आणि त्यांनी खरंच चांगलं काम केलेलं आहे आणि तुम्ही त्यांना साथ दिली, अशी साथ पुढे त्यांना द्यावी, आम्ही देणारच आणि त्यामुळे त्याची काही काळजी करू नका.
आणि विशेषतः जे यांनी सांगितल्याप्रमाणे काही ज्या घरकुलांचा वगैरे आहे ना, त्याच्या जमिनीचा प्रश्न आहे, त्याच्यामुळे ते विषय आहे. ते जमीन आपल्या गावठाणची किंवा त्याच्यासाठी काय जर आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले, त्यांच्या नावावर किंवा त्यांना जमीन मिळाली, ते जे काही GR आहे त्या GRमुळे घरकुलांचा विषय होतो ना, तर पाहिजे तेवढी सबरीची घरकुलं आपण या ठिकाणी आहे, त्याला काही अडचण नाही. आदिवासी विकास डिपार्टमेंटकडून हवी तेवढी द्यायला तयार आहे, फक्त आपल्याला अडचण आहे. जव्हारचाही तोच प्रश्न आहे, विक्रमगडचाही तोच प्रश्न आहे. त्यामुळे विकास हा करू, आमच्यावर विश्वास ठेवा. मी कमी बोलतो, जास्त बोलत नाही. काय बोलण्यात काय म्हणजे काम जे करणार का करून घ्यायचं असतं, जास्त बोललंच पाहिजे का? मी हे केलं, मी ते केलं, मी हे झालं, असं काय नाही. अरे, जो कमी बोलतो तो चांगला काम करायचा प्रयत्न करतो, जो बोलतो तो त्याला मी